नवे वर्ष सुरू होण्यास फक्त काही दिवसांचा कालावधी शिल्लक आहे. अनेक जण कुटुंबासह, मित्रमंडळीसह नववर्षाच्या स्वागताची तयारी नियोजन करत आहेत. नववर्षाच्या स्वागताला बाहेर पडण्याआधी एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून होणाऱ्या बदलांबद्दल जाणून घ्या. नवीन वर्षात पहिल्या तारखेपासून होणाऱ्या बदलांचा तुमच्यावर काय परिणाम होतो ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अनेक कंपन्यांनी गाड्यांच्या किमतीत वाढ करण्याची घोषणा केली आहे. जी एस टी पोर्टलमध्ये देखील तीन महत्त्वाच्या बदलांची घोषणा देखील केली आहे. तर आर बी आयने देखील एन बी एफ तसेच एच एफ सीशी संबंधित नियमांचे बदल केले आहे. तर पहिला बदल जो आहे तो आहे की पहिल्या सर्वात महत्त्वाचा बदल म्हणजे टेलिकॉम कंपन्यांसाठी आहे. एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून टेलिकॉम कंपन्यांना राईट ऑफ वे रूल लागू होणार आहे. या नव्या नियमानुसार कंपन्यांना ऑप्टिकल फायबर लाईन आणि नवे मोबाईल टॉवर लावण्यावर फोकस करावा लागणार आहे. त्यामुळे कंपन्यांना अधिक चांगली सेवा देण्यास मदत होणार आहे. नव्या नियमानुसार टेलिकॉम कंपन्यांना मोबाईल टॉवर लावण्यासाठी फार अडचणी येणार आहेत. नवे नियम लोकांचा तसेच कंपन्यांचा विचार करून करण्यात आले आहेत. दुसरा जो आहे बदल तो असा आहे की ॲमेझॉनने भारतातील प्राईम मेंबरशिप नियमात एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून बदल करण्याचे जाहीर केले आहे. नव्या वर्षात एका अकाउंटवरून फक्त दोन टी व्हीवर प्राईम व्हिडिओ स्ट्रीम होऊ शकतात. म्हणजे दोनच टी व्हीवर तुम्ही ते पाहू शकता किंवा दोन जे आहे त्याच्यावर पाहू शकता तुम्ही. जर एखादा युजर टी व्हीवरून प्राईम व्हिडिओ दोनपेक्षा अधिक टी व्हीवर पाहत असेल तर त्याला नवीन सबस्क्रिप्शन घ्यावे लागेल. सध्या प्राईम मेंबर असलेल्या व्यक्तीला पाच डिव्हाइसवर व्हिडिओ पाहता येतात. यात डिव्हाइसच्या प्रकारावर कोणत्याही प्रकारचे निर्बंध नव्हते की जे आता नवीन वर्षात एक जानेवारीपासून असणार आहेत. तिसरा जो नियम आहे की वस्तू आणि सेवा कर नेटवर्कच्या जी एस टी पोर्टलवर तीन महत्त्वाचे बदल करण्याची घोषणा केली आहे. हे सर्व बदल एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू होतील. यातील दोन बदल हे ई वे बिल करण्याची वेळ आणि त्याच्या मुदती संदर्भात आहेत, तर तिसरा बदल हा जी एस टी पोर्टलच्या सुरक्षिततेसंदर्भात आहे. या गोष्टीचे पालन केले नाही तर खरेदीदार, विक्रेता या सर्वांचे नुकसान होऊ शकते. त्यानंतर चौथा जो बदल आहे तो म्हणजे आर बी आयने एन बी एफ सी आणि एच एफ सी सह एफ डी संदर्भातील नियमात बदल केले आहेत. हे नियम देखील एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू होतील. नव्या नियमानुसार डिपॉझिट घेणे, लोकांच्या डिपॉझिटचे विमा करणे, आणीबाणीच्या काळात डिपॉझिट जे आहे ते परत करणे आदी गोष्टींचा जे आहे त्याच्यामध्ये समावेश आहे. पाचवा आणि महत्त्वाचा जो बदल आहे की नव्या वर्षात गाडी घेणे आता महाग होणार आहे. अनेक कार कंपन्यांनी महागाईचे कारण देत एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून गाड्याच्या किमती वाढवणार असल्याची घोषणा केली, ज्यात Maruti Suzuki, Hyundai, Mahindra, J S W, त्यानंतर Honda, Mercedes Benz, Audi, B M W या वेगवेगळ्या सारख्या प्रकारच्या गाड्या याच्यामध्ये यांचा समावेश आहे. अधिकतर कंपन्यांनी गाड्याच्या किमतीत तीन टक्क्यांनी वाढ करण्याची घोषणा केली आहे.
चौथा महत्त्वाचा जो बदल आहे जो लागू होणार आहे एक जानेवारीपासून तो म्हणजे तेल कंपन्या प्रत्येक महिन्याच्या एक तारखेला एल पी जी गॅस सिलेंडरच्या किमतीचा आढावा घेतात. गेल्या पाच महिन्यांपासून एकोणीस किलो सिलेंडरच्या किमतीत वाढ झाली आहे. तर प्रत्येक घरात वापरल्या जाणाऱ्या चौदा पॉईंट तेवीस किलो सिलेंडरच्या किमतीत अनेक महिन्यांपासून वाढ झालेली नाही. वर्षाच्या पहिल्याच दिवशी गॅस सिलेंडरच्या किमतीत वाढ होणार की कपात होणार हे समजू शकेल. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं की कशा प्रकारचे जे नियम आहेत ते एक जानेवारीपासून बदलणार आहेत. तर याबाबत तुमचं काय म्हणणं आहे आम्हाला या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच अर्थविश्वातील नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.